मोताळा नगरपंचायतच्या एनओसी वापरून शंभर मेगावॅटच्या सोलर प्रकल्पासाठी बोगस दस्तऐवज तयार केल्याप्रकरणी नगराध्यक्ष MadhuriDeshmukh, स्वीकृत नगरसेवक आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांसह पाच जणांवर बोराखेडी पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल झाला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा नगरपंचायतमध्ये उभ्या राहिलेल्या शंभर मेगावॅटच्या सोलर प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर एक गंभीर घोटाळा समोर आला आहे. ओ टू पॉवर कंपनीने महापारेषणसोबत कमर्शियल करार करून सौर ऊर्जेचा पुरवठा सुरू केला. मात्र यासाठी आवश्यक असणारी नगरपंचायतीची परवानगी एनओसी मिळवण्यासाठी त्यांनी बनावट स्वाक्षरी व शिक्क्यांचा वापर केल्याचे निष्पन्न झाले आहे. मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्या नावाने बनावट एनओसी तयार करून नगरपंचायतचा अंदाजे दहा लाख रुपयांचा विकास शुल्क बुडवण्यात आला. या प्रकरणी खुद गणेश पांडे यांनी बोराखेडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून प्राथमिक तपासात कागदपत्रे बनवून नगरपंचायतीची फसवणूक झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी आरोपी म्हणून नगराध्यक्ष MadhuriDeshmukh, स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख, आवक जावक लिपिक सुनील मिरकुटे तसेच Sun Power India Ventures Private Limited कंपनीचे दोन अधिकारी मनीष शहाणे आणि शांताराम लोखंडे यांच्या विरुद्ध विविध गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घोटाळ्यामुळे मोताळा नगरपंचायतमध्ये मोठी खळबळ माजली आहे. मुख्याधिकारी गणेश पांडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र कपले यांनी दिलेल्या बाईटमध्ये प्रकाराचे गांभीर्य अधोरेखित केले असून पुढील तपास सुरू आहे.
त्यावरून नगरपंचायतचा कोणताही आउटवर्ड नंबर नाही. आमचे सही शिक्के, खोटे सही शिक्के माझे वापरून कोणाची तरी सी ओ म्हणून तिथे सही घेऊन त्यांनी ती एन ओ सी वरती कुठं जे ज्या कोणत्या अथॉरिटीला ती सबमिट करायची आहे तिथं पाठवलेली आहे. त्यामुळे हे एकदम चारशे वीसचा गुन्हा हा कंपनीने केलेला आहे. त्या अनुषंगाने आमचे एक संतोष इंगळे जे सभा अधीक्षक आहे, आस्थापनेचे काम पाहतात, त्यांना प्राधिकृत करून नगरपंचायत मोताळामार्फत बोराखेडी पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही एफ आय आर दिलेला आहे.
सदर गुन्ह्यामध्ये आमच्याकडे आरोपी अमोल शिवाजीराव देशमुख, राहणार मोताळा, महेश दिलीप सहाने, सावरगाव, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर आणि शांताराम सुपळा लोखंडे, राहणार रुईखेड, तालुका मुक्ताईनगर, तसेच माधुरी पुरुषोत्तम देशमुख, नगराध्यक्षा नगरपंचायत मोताळा व सुनील ओंकार मिरकुटे, आवक जावक लिपिक, नगरपंचायत मोताळा यांच्या विरुद्ध सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे.